जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा गेवराई, वर्ग पाचवा, सादर करीत आहोत मराठीची कविता माय मराठी. एक, दोन, तीन.
माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मजाई. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते. तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझ्यासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगाची. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले.
तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. खूप छान मुलांनो.
Thank you, teacher. Three claps, go.